रेडी का?
सर, एकूणच ज्या गोकुळ कालपासून घडामोडी झालेल्या आहेत, डोंगरेंनी राजीनामा दिला, सरकार देखील अ, मुख्यमंत्र्यांनी थेट यामध्ये उडी मारण्याचा प्रकार काय?
नाही, मला वाटते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घातलंय असं मला वाटत नाही, कारण की शेवटी स्थानिक या सहकारातल्या संस्थांमध्ये मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री पदावर असणारी व्यक्तिमत्व यात लक्ष घालतील असं मला काय वाटत नाही. जिल्ह्याचं राजकारण आणि आमची भूमिका एकच आहे की विश्वास आबाजी दोन वर्षे, Arun Dongale दोन वर्षे असं फॉर्म्युला ठरला होता आणि अगदी परवा दिवशी तीन दिवसापूर्वी Arun Dongale हे मला आणि मुश्रीफ साहेबांना भेटून गेले आणि पंधरा तारखेला द्यावा अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळे आता सुद्धा आमची अपेक्षा आहे की ते देतील.
मात्र महायुतीचाच अध्यक्ष व्हावा असं कुठेतरी वरिष्ठांनी सांगितलं बोलतो.
नाही, मला वाटतं पक्षीय राजकारण यामध्ये कुठलंही नाही आहे, कारण की ज्यावेळी ही निवडणूक लढवली त्यावेळी महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणूक लढवली नव्हती. काँग्रेस, राष्ट्रवादी, त्यावेळची शिवसेना ही एकत्र होती. पलीकडच्या बाजूला Mahadevrao Mahadik भाजपमधून, पी एन साहेब आमचे काँग्रेसमध्ये, असं पक्षीय राजकारण इथं नसते. अनेकदा आता बिद्री कारखान्यात आम्ही एकत्र काम करतोय, गडहिंग्लज कारखान्यात आम्ही एकत्रितपणे काम करतोय. आता आजरा कारखान्यामध्ये मी आणि विनय कोरे वेगळ्या बाजूला होतो, मुश्रीफ साहेब पुढच्या बाजूला होते. त्यामुळे सहकारातलं हे पक्षीय राजकारण असत नाही.
पण Arun Dongale म्हणतात की मला राजीनामा द्यायचा नाही असं सांगितलेलं आहे आणि मी देखील देणार.
नाही नाही मला नाही मला वाटते ती जर भूमिका मी मगाशीच म्हणलं की मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय अशा जिल्ह्याच्या या गोष्टीमध्ये पडत नसतात आणि पडणार नाही त्याची मला खात्री आहे. कारण की शेवटी शेवटी मुश्रीफ साहेब हे या महायुतीतले एक ज्येष्ठ मंत्री आहेत.
स्टेटमेंट देण्यामागचं नेमकं कारण काय?
पालकमंत्री Prakash abitakar त्या ठिकाणी आहेत, चंद्रदीप नरके या सगळ्या गोकुळच्या राजकारणामध्ये सक्रियपणे त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून मला वाटतं कदाचित त्यांची स्वतःची इच्छा झाली असेल एक्सटेन्शन घ्यावं म्हणून ते मुख्यमंत्र्यांना भेटते असतील, मी थांबतो म्हणले असतील, मग समोर कोणी नाही म्हणणार नाही कदाचित, परंतु त्यातून मार्ग निघेल आज असं मला वाटतंय.
मात्र सतेज पाटलांनी गोकुळमध्ये महाविकास आघाडी म्हणजे मुख्यमंत्र्यांची मदत घेऊन तत्कालीन सत्ता आणली अशा पद्धतीचा आरोप धनंजय महाडिकांनी केला.
नाही, मला वाटतंय त्यांचं त्यांचं ज्ञान कमी आहे या सगळ्या विषयातलं. मला वाटतंय भीमा कारखान्याचं क्रशिंग किती झाले ते जर सांगितलं तर कोल्हापुरातल्या सहकाराला त्यांचं मार्गदर्शन होईल.
खरं तर वेट आणि वॉच वगैरे म्हणताय, सत्ता परत एकदा
साहेब, एकीकडे
नाही, आता एक वर्ष निवडणुका, मला काय वाटतंय की लोकशाहीमध्ये निवडणुकाच हा टेस्ट असतो.
येण्यासंदर्भातल्या अशी वक्तव्य येत आहेत.
पुढच्या वर्षी या सगळ्या निवडणुका होणार आहेत. जिल्हा मध्यवर्ती बँकेची पण निवडणूक आहे, जिल्हा दूध संघाची पण निवडणूक आहे आणि आता या पुढच्या सहा महिन्यामध्ये महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत सगळ्या निवडणुका आहेत. हा सगळा मॅन्डेट लोकांनी दिलेला असतो आणि लोकांनी पुढच्या वर्षभरानं निर्णय घेतील. दहा बारा रुपये दरवाढ आम्ही दुधाला त्या ठिकाणी प्रामुख्याने मी जो शब्द दिला होता की मी आणि मुश्रीफ साहेबांनी दोन रुपये तरी वाढवू, आज जवळजवळ अकरा बारा रुपयेवर आम्ही गेलेलो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना माहिती आहे की कुणाच्या हातात असलं तर टँकर कुणाचे लागणार आहेत हे लोकांना माहीत आहे.
जर
साहेब, एकीकडे एकूण संचालक आहेत,
सहकारात राजकारण
दुसरीकडे Arun Dongale एकाकी पडले. अविश्वास ठराव येऊ शकतो का?
नाही, मला वाटते ती वेळ येणार नाही. सामंजस्यानं निर्णय लागेल.
खरं तर सहकारात राजकारण
खर तर ही जी तुम्ही आघाडी बनवलेली आहे ती अभेदच शेवटपर्यंत राहणार आहे. पुढची निवडणूक देखील
नाही नाही शेवटी शेवटी या आम्ही एकत्रितपणे ही निवडणूक लढलो होतो, तेव्हा मला वाटत नाही की यात कुठला आता फाटाफूट होण्याचं काय स्कोप त्या ठिकाणी असं मला काय वाटत नाही.
खरं तर सहकारात राजकारण
डोंगरे नाही तर कोण?
हा नाही, आता आज उद्या थोडा निर्णय होईल त्याच्यावर, थोडं आपण आज थांबलात आज उद्या तर त्यामध्ये काहीतरी मार्ग निघेल आणि एक सोल्युशन यामधून निघेल अशी मला खात्री आहे.
आता डोंगरे नाही तर कोण?
खरं तर सहकारात राजकारण आणत नाही असं आपण म्हणतो, मात्र या आधी अदृश्य शक्ती होते असं देखील Dhananjay Mahadik आणि डोंगळे म्हटलं आहे आणि आता आम्ही
साहेब,
नाही, मला वाटतं आता ते काय काय बोलले त्याला मी उत्तर देत बसण्यात काय अर्थ नाही.
उघड आहे.
अ, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती एकत्रपणे सामोरं जाणार आहे. महाविकास आघाडीमध्ये असं काही ठरलंय का? नेमकं कशा पद्धतीने तुम्ही सामोरं जाणार?
नाही, हर्षवर्धन संकपाळ जी आम्ही पॉलिटिकल अफेअर्स कमिटी आमची महाराष्ट्राची आहे त्याची बैठक घेऊ आणि परवा पवार साहेबांची त्यांची भेट त्या झालेली आहे. प्राथमिक चर्चा आमच्या चालू आहेत. जिथं महाविकास आघाडी म्हणून आम्हाला शक्य होईल तिथं आत्तापर्यंत पूर्वी देखील काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी असताना काय होतं, आम्ही दोन हजार ह्याच्या गेले पंधरा वीस वर्ष झाल्या काँग्रेस राष्ट्रवादी जिथं शक्य होईल तिथं आघाडीत लढत होतो, जिथं शक्य नाही तिथं लढत नव्हतो. आणि मला मला वाटतं राज्य स्तरावर पुढच्या आठवड्यात पॉलिटिकल अफेअर्स कमिटीची एक बैठक होईल काँग्रेस पक्षाची, त्यामध्ये विचारमंथन या ठिकाणी होईल. कारण की जवळजवळ पंचवीसच्या वर महापालिका, बत्तीसच्या वर जिल्हा परिषद आणि जवळजवळ तीन साडेतीन सव्वा तीनशे नगरपालिका आणि नगरपंचायत असं सगळं हे गणित आहे. त्यामुळे आमचं सरकारला म्हणणं आहे की निवडणूक आयोग या निवडणुका कशा घेणार आहे, कारण की जवळजवळ दहा बारा कोटी मतदार हे यामध्ये म्हणजे जशी विधानसभेची निवडणूक झाली तशीच होणार आहे, कारण की अनेक सगळ्या जिल्हा परिषद प्रशासन, त्यामुळे किमान ती काळजी घ्यावी. पावसाळ्याचा विचार करता त्याचं नियोजन कसं करावं. आणि माझं सरकारला आव्हान आहे की निवडणूक आयोग सगळे पक्ष अशी एखादी बैठक बोलवली तर आमचं जे म्हणणं आहे या संदर्भातल्या दुबार मतदारांचा विषय महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आला होता. मतदार केंद्रावर अनेक ठिकाणी व्यवस्था ह्या विधानसभेच्या वेळी व्यवस्थित नव्हत्या. शेवटला मतदानाचा टक्का जो विधानसभेमध्ये त्या ठिकाणी वाढला त्याचं नियोजन पहिल्यापासून काय करता येईल का, तर आम्ही निवडणूक आयोगाला देखील कदाचित काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी म्हणून
त्याची उंची कुठल्याही पद्धतीने वाढणार नाही, विनाकारण या सगळ्या चर्चा सुरू आहे, त्याला स्थगिती देखील आहे असं सांगतात. मात्र अनेक जण संघर्ष देखील करतात.
मला वाटतं मला वाटतं आता खासदार झाले त्यांनी माहिती घेणं गरजेचं आहे. केंद्रीय मंत्र्यांनी मागच्या दो आठ दहा दिवसापूर्वी तिन्ही तिन्ही राज्यांची बैठक बोलवली होती, ती रद्द झाली. मग ती बैठक कशासाठी बोलवली होती?
कृष्णा लवादानं हा निर्णय दिलेला आहे, फक्त केंद्रानं गॅझेट काढायचं आहे. ते गॅझेट काढू नये म्हणून हा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. कर्नाटक सरकार प्रयत्न करते, त्याला पाच हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. वीस बावीस हजार एकर जमीन त्यांनी ऑलरेडी ॲक्वायर केलेली आहे. एक लाख एकर त्यांना ॲक्वायर करावी त्या ठिकाणी लागते. त्याच्या संदर्भातली चर्चा कर्नाटक सरकार करते. त्यामुळे मला वाटते खासदारांनी किमान माहिती थोडी घ्यावी. आता ते केंद्रात आहेत, सातत्यानं दर आठवड्याला दिल्लीला असतात, त्यामुळे थोडी माहिती घेतली तर आम्हालाही कळेल की बाबा केंद्रानं गॅझेट काढले किंवा नाही काढलेलं आहे, स्थगिती कुठली आहे, मग तेलंगणा गव्हर्नमेंट सुप्रीम कोर्टात कशासाठी गेलेलं आहे. आणि म्हणून उलट पक्षी त्यांनी या आंदोलनामध्ये सर्व पक्षीय आंदोलन हे आहे. खासदार धैर्यशील माने त्या ठिकाणी आले होते आणि अंकली पुलावरचं हे चक्काजाम महाराष्ट्र सरकारनं निर्णायक भूमिका केंद्राकडे मांडावी. विशाल पाटलांनी लोकसभेमध्ये विचारलं महाराष्ट्र सरकारचा विरोध आहे का, तर तसा लेखी कुठलाही नाही असं उत्तर सी आर पाटील साहेब जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांनी दिलेलं आहे.
साहेब, कोल्हापूर महापालिकेचे माजी नगरसेवक जे बंडाच्या पवित्र्यात आहेत.
चालेल, चला आणि काय?
संजय राऊतांचं भाषण होत आहे.
हां हां
गौप्यस्फोट केलेले आहेत अमित शहांवर टीका
अनेक अनेक गौप्यस्फोट त्यातून असं असं देखील
नाही, मला वाटतं संजय राऊत जे एक अभ्यासू पत्रकार संपादक आहेत आणि लेखणीच्या माध्यमातून त्यांनी वस्तुस्थिती जर मांडली असेल तर चांगलं आहे. आजच्या युगामध्ये खरी माहिती, कारण की आज एकूणच जगामध्ये बघितलं तर सत्तेचाळीस टक्के फेक न्यूज आहेत अशी एक असा एक सर्वे आलेला आहे. आणि या काळामध्ये मी जो अनुभव घेतला, माझ्यावर काय झालं, काय घडलं, हे जर संजय राऊतजी सांगत असतील तर मला वाटतंय खरं सत्य किंवा ज्या गोष्टी त्यांना अनुभवायला मिळाल्या त्या लोकांच्या समोर येतील.
साहेब, के पी पाटील के पी पाटील
एक शेवटचा, जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात काँग्रेसची पुनर्बांधणी काम चालू केलं, तसे कोकणातले जे दोन जिल्हे आहेत त्यातली काय स्थिती आहे काँग्रेसची आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय?
प्रदेशाध्यक्षांनी प्रत्येक जिल्ह्याला समन्वयक पाठवून दिले होते. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये देखील समन्वयक पाठवले होते. त्याचा अहवाल माझ्याकडे आलेला आहे आणि आता त्यामध्ये आम्ही फेरबदल करतोय. नव्यानं काही तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, रत्नागिरी जिल्हा मोठा असल्यामुळे तिथं दोन जिल्हा अध्यक्ष करून रत्नागिरीचा कारभार या ठिकाणी सोपवणं सोपवणं असे एक धोरणात्मक निर्णय आम्ही प्रदेशाध्यक्षांच्या मान्यतेनं दोन्ही जिल्ह्यामध्ये घेतो.
राणेंच्या बालेकिल्ल्यामध्ये काय स्फोट?
साहेब के पी पाटील खरं तर अ, ब- शिवसेनेमधून आता पुन्हा राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार आहे.
अजून माझी चर्चा नाही त्यांच्याशी या विषयात.
काय वाटतं नेमकं निवडणूक?
नाही, माझी चर्चाच नाही, त्यामुळे मी बोलणं संयुक्तिक ठरणार
राणेंच्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस काय गौप्यस्फोट मोठे स्फोट करणार?
नाही. आता मुळात तिथं राणेसाहेब आल्यानंतर काँग्रेसची ताकद वाढली होती. पूर्वी सावंतसाहेब होते त्यावेळी खासदार म्हणून, त्यावेळी काँग्रेसची ताकद होती. आता आम्हाला प्रयत्न करणं, शेवटी नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, काँग्रेसला थोडं ताकद मिळाली किंवा ताकद देऊन तिथं काही माणसं निवडून आणता आली. कुडाळला मागच्या वेळी आम्ही नगराध्यक्ष अडीच वर्ष काँग्रेसचा या ठिकाणी केला होता. जसं जिथं शक्य होईल तेवढं प्रयत्न करायचं काँग्रेसला, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, कारण की स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही लढणार आहोत, त्यामुळं बळ देणं हे आमचं कर्तव्य असणार.
साहेब, स्थानिक.
प्रश्न आहे. खरं तर कोल्हापूरमध्ये दरवेळेस महापूर येतो. अद्याप देखील अ, महापालिकेकडून अनेक स्वच्छता करण्यात आलेली नाही आहे. जागोजागी नाले जे आहेत ते चोकअप होत आहेत. या संदर्भात काय आढावा घेतला जातो?
नाही, परवा आता पालकमंत्र्यांनी बैठक घेतली, त्यामध्ये महापुराचा आढावा त्यांनी दिलेला आहे आणि महानगरपालिकेनं काय उपाययोजना करतोय काय नाही करतोय हे सांगितलेलं आहे. त्यामुळे आता वेळ देऊया त्यांना, पुढच्या आठ दिवसात नाही झालं तर आम्ही त्यांना परत एकदा सांगू की हे तत्परतेनं करावं.